नमस्कार प्रेक्षको, मी डॉक्टर Uday Nirgudkar. आपण पाहताय MahaManthan. MahaManthan मध्ये दररोज आपण एक विषय घेऊन त्या विषयाची सांगोपांग चर्चा करतो. त्या विषयाच्या विविध बाजू मी प्रेक्षकांसमोर मांडतो. आपली मतं जाणून घ्यायला मला निश्चित आवडेल, तेव्हा जरूर लिहा आणि कळवा की आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या भूमिका मांडण्यासाठी, आपण जनतेसाठी काय करणार हे जनतेसमोर स्पष्ट करण्यासाठी म्हणून जाहीरनामे घेऊन येत असतात. अर्थात त्याला वचननामे, शपथनामे अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक पक्ष हे करतच असतो. पण आज त्याविषयी बोलायची वेळ आली आहे, याचं कारण काँग्रेसचा जाहीरनामा माझ्या समोर आहे. अर्थात हा काँग्रेसचा जाहीरनामा आहे की आणखीन काही, असं आज मला विचारावं असं वाटतं. आपल्या अलीकडच्या काळातल्या काही कृत्यांमधून आणि काही धोरणांमधून काँग्रेस आणि मुस्लिम लांगुल चालन हे एक समानार्थी शब्द झालेले आहेत की काय असं वाटतं. पण हे आज घडतंय का, तर अजिबात नाही. अगदी 1950च्या दशकामध्ये सोमनाथचं पुनर्निर्माण झालं, त्यावेळी वल्लभभाई पटेल त्यावेळी राष्ट्रपतींनी या कार्यक्रमाकरता जाऊ नये अशा प्रकारची भूमिका तत्कालीन पंतप्रधान नेहरू यांनी घेतलेली होती. अगदी अलीकडच्या काळात जर बोलायचं झालं तर ट्रिपल तलाकचा विरोध, त्यानंतर दहशतवादाला धर्म नसतो हे विधान, भगवा दहशतवाद हा आरोप, किंवा त्याआधी 80च्या दशकामध्ये शहाबानो या प्रकरणी सुप्रीम कोर्टानं दिलेला निकाल आपल्या लोकसभेतला पाशवी बळाच्या आधारावर बदलून टाकणं, हे सगळं मुस्लिम लांगुल चालनाचं उत्तम असं उदाहरण आहे. त्याचीच री या मागच्या आठवड्यात काँग्रेसचा जो जाहीरनामा आलाय त्यात ओढलेली आपल्याला दिसते. मुसलमानांना खुश करण्याकरता लाचारीची किती हद्द गाठावी त्याचा नमुना म्हणून इकडे पाहिलं पाहिजे. हिजाबला आम्ही प्रोत्साहन देऊ, ट्रिपल तलाक जो रद्द केलाय तो पुन्हा घेऊन येऊ, अशा प्रकारच्या अतिशय मागास गोष्टी यामध्ये प्रामुख्यानं लिहिलेल्या आहेत. त्या मी वाचल्या आणि मला असं वाटलं की पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या अतिदहशतवादी संघटनेचा जो भारताच्या बाबतीतला अजेंडा आहे तोच अजेंडा तर या काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये, या काँग्रेसच्या जाहीर निवडणूक जाहीरनाम्यात तर आम्हाला दिसत नाहीये ना. आता काँग्रेस हेच मुस्लिम लीग याचं आत्ताचं कार्य पुढे चालू ठेवते की काय असं मला वाटायला लागलंय. या देशाची फाळणी 1947 झाली, त्याला जबाबदार कोण असेल तर ती मुस्लिम लीग होती.
Pakistan Popular Front of India किंवा पाकिस्तान किंवा या देशातले धर्मातिरेकानं पछाडलेले मुस्लिम मुल्ला मौलवी हे सगळेच जण भारताला 2047 साली स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत तेव्हा पूर्ण पाकिस्तान झालेला बघायला अत्यंत उत्सुक आहे. तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल की PFI, Popular Front of India, हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, हे सुरू कधी झालं, हे सुरू कोणी केलं, त्यांचा नेमका भारताबद्दलचा आणि अस्तित्वाचा अजेंडा तरी काय आहे? लक्षात घ्या प्रेक्षक हो, नॅशनल डेमोक्रॅटिक फ्रंट अशा नावाची एक केरळातली संघटना, कर्नाटका फोरम फॉर डिग्निटी ही कर्नाटकातली संघटना आणि मनिथा निधी पासराई ही तमिळनाडूतली संघटना यांनी जुलै 2007 मध्ये एकत्र येत PFI ची स्थापना केली. कडवी मुस्लिम, अत्यंत मूलतत्ववादी आणि सुधारणांचा 100% विरोध करणारी अशी ही विचार प्रणाली आणि त्यांची कार्यप्रणाली, आणि त्यांचा बघता बघता भारतामध्ये प्रचंड प्रसार झाला, नेटवर्क उभं राहिलं, जागोजागी स्लीपर सेल आले, एक स्ट्रॉंग नेटवर्क इतकं आलं की एखादं मोठं ऑपरेशन किंवा कांड या देशात जर करायचं असेल तर ते त्यांना सहज करता येईल इतका पैसा, रॅकेट, आणि हे सगळं उभं राहिलं ते परदेशातून आलेल्या पैशातून आणि केरळामध्ये होणाऱ्या सोन्याच्या तस्करीतून. आणि हा मिळाला पैसा कशाकरता वापरला जातो, तर असा एक अंदाज आहे की देश विघातक ऍक्टिव्हिटी, जसं दिल्लीमध्ये CAAच्या विरोधात जी निदर्शनं झाली त्यात प्रचंड पैसा ओतण्यात आला, किसान आंदोलन झालं त्यात प्रचंड पैसा ओतण्यात आला, त्या सगळ्या आंदोलनात आलेला पैसा हा अशाच मार्गात आला. देशात कधी कधी होणारे जे हिंसाचार आहेत, विशेषतः उत्तर प्रदेशामध्ये, त्या हिंसाचाराच्या मागे जो आर्थिक बळ लागतं ते बळ या अशा गोष्टीतनं पुढे येताना दिसतं. मग आपण म्हणाल की हे सगळं इन्व्हेस्टिगेट होत नाही का, याच्यावर काही कारवाई किंवा संशोधन होत नाही का? तर होतं ना. NIA याचं अत्यंत शास्त्रोक्तरित्या या सगळ्याचं संशोधन करते, या सगळ्याच्या पाठलागावर आहे. PFIचं जे डॉक्युमेंट हाती लागलंय त्या डॉक्युमेंटनुसार प्रत्येक मुस्लिम कुटुंबातला एक जण तरी त्यांना PFI मध्ये रिक्रूट झालेला हवाय किंवा PFIनी समर्थन दिलेल्या राजकीय पक्षाला निवडणुकीत मदत करायला हवाय, मतं द्यायला हवाय. त्यांची कार्यप्रणाली तरी काय आहे, तर ते अतिशय आतंकवादी अशा शस्त्रास्त्रांचं प्रशिक्षण देत आहेत. त्यांना जिहादी फौजा उभ्या करायच्या आहेत. हा जिहाद कशासाठी आहे, तर तो जिहाद 2047 साली भारत पूर्णपणे मूलतत्ववाद्यांच्या, धार्मिक मूलतत्ववाद्यांच्या आहारी किंवा त्यांना त्यांच्या ओटीत पदरात टाकायचं आहे.
जुलै 14, 2022 ही तारीख अत्यंत महत्वाची आहे प्रेक्षक. या दिवशी बिहार पोलीस आणि NIA यांच्या हाती काही महत्वाचे दस्तऐवज लागले. त्या अनेक दस्तऐवजांच्या विश्लेषणातून असं दिसतं की 2047 साली भारत हा पूर्णपणे इस्लामिक करण्याचा एक डिटेल प्लॅन वर्कआउट होतोय. हीच तर ती टॅगलाईन आहे. ह्याकरताच तर PFI ची स्थापना आहे की भारतामध्ये इस्लामी शासन आलं पाहिजे, याकरता ही सगळी धडपड आहे. आणि यामागची प्रेरणा किंवा यामागची थॉट प्रोसेस काय आहे, तर ब्रिटिशांनी भारत बळकावला तो मुस्लिम राज्यकर्त्यांकडून आणि दिला तो हिंदूंकडे, अशा प्रकारची एक बुरसटलेली या देशाच्या एकात्मतेला बाधा आणणारी अशा प्रकारची विचारधारा. आणि मग त्याकरता सूत्र काय? हिंसाचार. मुसलमानांच्या पैशानी हिंदूंच्या विरोधात केलेला एक मोठा हिंसाचार, त्याकरता त्याच्यावर पांघरून घालण्याकरता म्हणून एक पॉलिटिकल पॉवर हवी. आणि म्हणूनच हिंदूंना अधिकाधिक क्षीण करण्याकरता म्हणून हिंदूच्या मुख्य प्रवाहाधारेपासून schedule caste, schedule tribe, OBC, backward class यांना दूर करण्याचा डाव आणि त्याच्याकरताच म्हणून शपथनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये किंवा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये जातीनिहाय जात गणना, जातनिहाय जनगणना याची मागणी लावून धरली जाते आहे, कारण त्यातून डिव्हाइड करणं सोपं जाणार आहे, रूल करणं सोपं जाणार आहे. 1940 पासून मुस्लिम लीग स्वतंत्र राष्ट्राचं स्वप्न बघते आणि त्यांनी ते यशस्वी करून दाखवलं. अब हंस के लिया पाकिस्तान तो लड़के लेंगे हिंदुस्तान, अशा प्रकारची ही आहे. त्याच्याकरता ती व्यवस्था आपल्या हातात हवी म्हणून ज्युडिशरी असेल, पोलीस असेल, ऍडमिनिस्ट्रेशन असेल, इथे मुस्लिमांनी खूप मोठ्या प्रमाणात जागा पटकवाव्यात याच्याकरता एक रचना केली जाते. या जाहीरनाम्यामध्ये, निवडणूक जाहीरनामा घोषणापत्रामध्ये एक प्रकारे लव जिहादला मोकळीकच आहे आणि धर्मनिरपेक्ष सेक्युलर या नावाखाली हिंदू प्रताडित कसे होतील, त्यांची अस्मिता कशी ठेचली जाईल याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. काय काय नाहीये, काय काय आहे मला सांगा याच्यात. ज्या बुलडोझरमुळे एक दहशत बसलेली होती उत्तर प्रदेशामध्ये, गुंडांना एक वचक होता, अवैध बांधकामांना चाप लागत होता, त्या बुलडोझरवर बंदी असं याच्यामध्ये आहे. ट्रिपल तलाक जो रद्द केलेला आहे तो ट्रिपल तलाक पुन्हा आम्ही परत आणू. लव जिहादला सपोर्ट आहे.
ज्युडिशरीमध्ये जजेस आपल्या विचारांचे, जेणेकरून निकाल आपल्या बाजूने लागतील. मुसलमानांसाठी स्पेशल कर्ज व्यवस्था आणि त्याला अत्यल्प व्याजदराने कर्ज, कोणत्याही प्रकारचा राष्ट्रद्रोह, राजद्रोह अशा प्रकारचा कायदाच नसणार आणि बुरख्याची सक्ती अशा प्रकारच्या अत्यंत मागास आणि देशविघातक गोष्टी आपल्याला याच्यामध्ये दिसतात. आणि यावरचा कळसाध्याय म्हणजे हिंदूंच्या संपत्तीचं ती मिळवणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर सरकारीकरण आणि तो मिळालेला पैसा हा मुसलमानांच्यासाठी वापरला जाणार आणि त्याची प्रत्यक्ष राहुल गांधींनी दिलेली कबुली. प्रेक्षको, आहे की नाही हे भीषण? 1936 साली मुस्लिम लीगनी काही मागण्या केल्या होत्या. त्या मागण्यांचं डॉक्युमेंट मी अभ्यासलं आणि त्या पार्श्वभूमीवर 2024च्या लोकसभा निवडणुकीचा काँग्रेसचा जाहीरनामा पाहिला. 1936 साली मुस्लिम लीगनी मागणी केली होती की भारतामध्ये शरिया लॉ लागू केला जावा. हा कोणत्याही इस्लामी राष्ट्रात नाही, हे यांचा ब्रेन चाइल्ड आहे, फक्त भारतासाठी आहे. आणि हा शरिया लॉ लागू करावा अशी मागणी 36 साली झाली, तर 2024 साली 90 वर्षानंतर काँग्रेसने तीच मागणी वेगळ्या रूपात दिली आहे आणि ती म्हणजे आम्ही पर्सनल लॉ जे आहे ते त्यांचं संरक्षण करू. पर्सनल लॉच्या नावाखाली शरिया त्यांना पुन्हा आणायचा आहे, तो भारताच्या सर्व भूमीवर त्यांना लागू करायचा आहे. दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे बहुसंख्याकवादाला विरोध, अशी मागणी 1936 साली मुस्लिम लीगने केली होती. आज काँग्रेसच्या जाहीरनाम्यात काय आहे? कोणत्याही प्रकारे बहुसंख्यवादाला आम्ही या देशात स्थान मिळू देणार नाही. तेच आहे, तेच अचीव करायचंय. आज 90 वर्षांतर सुद्धा हिंदूंच्या विरोधातला अजेंडा मला या वचननाम्यात, या जाहीरनाम्यात पाना पानावर प्रत्येक मुद्द्यात दिसतोय. स्पेशल स्कॉलरशिप फॉर मुस्लिम, का हे वेगळेपण कशा करता? 1936 साली ती मागणी झाली, आज 2024 साली तीच मागणी किंवा तीच वचन काँग्रेस देते. का फक्त मुसलमानांसाठीच का? ख्रिश्चनांसाठी, जैनांसाठी, बौद्धांसाठी, शीख लोकांसाठी, ज्यू लोकांसाठी, यांच्यासाठी का नको? हे जे प्रेम आहे ना, हे जे लांगुल चालन आहे ना, हे जे मतासाठी लाचार होणं आहे ना, याच्यात देशाच्या विभाजनाची एक फार मोठी बीजं रोवली जात आहे. म्हणून या जाहीरनाम्याचा तीव्र शब्दात धिक्कार आणि निषेध केला पाहिजे. मुस्लिम लीगच्या 1936 सालच्या या देशाच्या विभाजनकारी अजेंडा राबवण्याकरता ज्या मागण्या केल्या होत्या त्यातल्या 14 मागण्या आणि 2024च्या काँग्रेसच्या निवडणूक जाहीरनाम्यातल्या 14 मागण्या या बिलकुल सेम आहेत. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी पुन्हा एकदा जात्यंध या देशाच्या फाळणीला कारणीभूत असणारी अशी मुस्लिम लीग तुमच्या आमच्यावर वेगळ्या रूपात आरूढ होते. प्रेक्षको, निवडणुकीला सामोरे जाताना राजकीय पक्षांचे हे जे जाहीरनामे आहेत ते कृपा करून नीट पहा. एकीकडे 2047चा विकसित नवोन्मेषी भारत, तर दुसरीकडे मागासलेला PFI ला अपेक्षित असलेला मुस्लिम लीगने एकेकाळी स्वप्न पाहिलेला असा भारत. विचार करा, मतदान करा. धन्यवाद.